नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण आपल्या कापूस, सोयाबीन, हरभरा, लसूण आणि कांदा या पिकांच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीन बाजारातील मोठ्या पडझडीनंतर बाजार काहीसा स्थिरावून कालच्या तुलनेत आज काहीसा सुधारलेला दिसत आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीनचा वायदा $9.58 प्रति बुशेल्सवर होता, तर सोया तेलाचा बाजार 39 सेंट प्रति पाऊंडवर बंद झाला. सोयाबीनचा भाव $309 प्रति टनांवर होता. देशातील सोयाबीनचे भाव दबावातच असून आजही सरासरी 3900 ते 4300 रुपयांच्या दरम्यान भाव दिसतोय. सोयाबीन बाजारातील स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारामध्ये नेमकं काय घडलंय. कापसाचा बाजार नीचांकी पातळीवर स्थिर आहे. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दबावातच आहेत. जागतिक बाजारात यंदा कापूस उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. सध्या मात्र कापसाला उठाव कमी आहे, याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. कापसाचे आयसीवरील वायदे आज दुपारी जवळपास 69 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील बाजार समित्यांमधील भाव 6800 ते 7200 रुपयाच्या दरम्यान कायम होता. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असाही अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हरभरा भावातील तेजी कायम आहे. हरभरा भावात मागील 2 आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटलं, पुरवठा कमी आहे, परंतु दुसरीकडे मागणी चांगली आहे, त्यामुळं हरभऱ्याचे भाव वाढलेले आहेत. सणांच्या पार्श्वभूमीवर देखील हरभऱ्याला मागणी आहे, म्हणजेच उठाव आहे, याचाही परिणाम दरावर होतोय. हरभरा दर सध्या 6700 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लसणाचे भाव काहीसे नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येतो. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतो. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कायम राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. कांद्याच्या भावात मागच्या काही दिवसांमध्ये सुधारणा पाहायला मिळाली. बाजारात कांद्याची आवक मागील 3 दिवसांपासून काहीशी घटली आहे, तर शेतकऱ्यांकडील चाळीतील कांदा खूप कमी आहे, त्यामुळे बाजारातही माल कमी येतोय. परिणामी कांदा भाव पुन्हा काहीसे सुधारले आहेत. कांद्याला आज सरासरी 2500 ते 3200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता देखील व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतात. हे होतं आज आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. पुन्हा भेटूयात उद्याच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून.